सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
कर्जत नगरपालिका क्षेत्रात कोपरा गार्डनची देखभाल आणि दुरुस्ती कार्य सुरू. कर्जत नगर परिषदच्या क्षेत्रात उभारण्यात आलेल्या विविध कोपरा गार्डनची देखभाल आणि दुरुस्ती करण्यात सुरुवात करण्यात आली आहे. मुख्याधिकारी वैभव गारवे यांनी या संदर्भात आरोग्य विभागाला सूचना दिल्या आहेत. त्यानुसार कोपरा गार्डनच्या साफसफाईसह आवश्यक दुरुस्ती करण्याचे काम हाती घेण्यात आले आहे. कर्जत नगर परिषदच्या हद्दीत अनेक ठिकाणी उभारण्यात आलेल्या कोपरा गार्डनमुळे स्थानिकांना हरित व शांततापूर्ण जागा मिळाली आहे. या साचलेल्या कचऱ्याची साफसफाई, तुटलेल्या झोपड्यांची दुरुस्ती तसेच झाडांभोवती लागवड आणि देखभाल करण्याची जबाबदारी निश्चित करण्यात आली आहे. याशिवाय गार्डनची नियमित साफसफाई वेळोवेळी केली जात आहे, असेही मुख्याधिकाऱ्यांनी स्पष्ट केले आहे. सदर कामांद्वारे गार्डनच्या सौंदर्यात अधिक सुधारणा होऊन स्थानिकांना स्वच्छ आणि सुंदर जागा मिळणे हे मुख्य उद्दिष्ट असल्याचे मुख्याधिकारी वैभव गारवे यांनी सांगितले. यासाठी नागरिकांचे सहकार्य देखील अपेक्षित आहे. सदर उपक्रमामुळे स्थानिक नागरिकांचे समाधान व्यक्त होत असून या निर्णयाचे स्वागत सर्व स्तरातून होत आहे. कर्जत शहरात सौंदर्यात भर घालण्यासाठी नगरपरिषदेने घेतलेला पुढाकार हा सकारात्मक असल्याची चर्चा नागरिकांनी सांगितली आहे. कोपरा गार्डनची देखभाल आणि दुरुस्तीची कामे करताना यासाठी सातत्यपूर्ण नियोजन आणि देखरेख आवश्यक आहे. नगरपरिषद प्रशासनाने नागरिकांच्या अपेक्षांना न्याय दिल्यास शहरातील गार्डन आणखी आकर्षक होईल, अशी अपेक्षा आता नागरिक करत आहेत. कर्जतमध्ये मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन. ओम साई सुशिक्षित बेरोजगार सेवा संस्था, श्री ओम साई दवाखाना कर्जत, तळेगाव general hospital, onco life cancer centre, Yashoda fertility and IVF centre Kamothe आणि उपजिल्हा रुग्णालय कर्जत यांच्या संयुक्त विद्यमानाने मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. हे शिबिर रविवार 26 जानेवारी 2025 रोजी दुबे मेन्शन, गणेश टीच्या समोर, TJSB बँकच्या शेजारी, कर्जत रेल्वे स्टेशनजवळ सकाळी 10 ते दुपारी 3 वाजेपर्यंत होणार आहे. शिबिरामध्ये हृदयविकार, कर्करोग, रक्ताचे आजार, प्रजनन समस्या, नेत्र, कान, नाक, घसा, त्वचा विकार, संसर्गजन्य आजार, स्त्रियांचे आजार, पोटाचे विकार, गर्भाशय मुख तपासणी यांसारख्या विविध आरोग्याच्या तपासण्या मोफत केल्या जातील. तसेच वंध्यत्व उपचार, टेस्ट ट्यूब बेबी मार्गदर्शन, मधुमेह नियंत्रण, केसांचे विकार, गर्भवती माता तपासणी, लहान मुलांचे लसीकरण आणि मोफत शस्त्रक्रिया नोंदणी देखील करण्यात येईल. विशेष म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत 18 ते 80 वयोगटातील महिला व पुरुष रेशन कार्ड धारकांसाठी कॅन्सर व इतर शस्त्रक्रियांसाठी नोंदणी केली जाणार आहे.
डॉक्टर विजय मस्कर, वैद्यकीय अधीक्षक, उपजिल्हा रुग्णालय कर्जत, doctor Balasaheb Khadbale, Yashoda fertility and IVF centre Kamothe, doctor Jyoti Mehta, TGS onco life cancer centre Talegaon, doctor Nilesh Chavan आणि डॉक्टर सविता चव्हाण, श्री ओम साई दवाखाना कर्जत आणि डॉक्टर हर्ष गुजराती, ENT surgeon यांचे मार्गदर्शन लाभणार आहे. शिबिरासाठी नोंदणी करण्यासाठी 7888164111 किंवा 9561780646 या क्रमांकावर संपर्क साधावा. नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेऊन आपल्या आरोग्याची तपासणी करून घ्यावी, असे आवाहन आयोजकांनी केले आहे.